आत्ताच आपली वारी झालेली आहे पंढरपूरची आणि आत्ताच आपली एकादशी झालेली आहे आषाढी.
येस. हो. आषाढी एकादशी.
आणि जर तुम्हाला खरंच आपल्या वारकऱ्यांना काही भेटवस्तू द्यायची असेल तर हे तुम्ही नक्की द्या आणि त्या माऊलीला सुद्धा खूप छान वाटेल आणि आपल्या पांडुरंगाला सुद्धा खूप छान वाटेल.
हो. नक्की. सध्याचं जे यंग जनरेशन आहे त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी मोटिवेशन लागतं आणि सतत त्यांच्या नजरेसमोर मोटिवेशन असलं पाहिजे.
हम्म.
सो हे त्या टाईपचे असे मोटिवेटिंग वॉल हँगिंग्ज आहेत, जे तुम्ही म्हणजे तुमच्या मुलांच्या डेकॉरमध्ये वगैरे कुठेही लावू शकता.
हम्म. हे सगळ्यात सुंदर प्रोडक्ट आहे बरं का. म्हणजे तुम्ही नेमप्लेट शोधत असाल ती पण अशा फॉर्मॅटमध्ये आपल्या मुंबईत, तर तुम्हाला ताईला कॉन्टॅक्ट करायचं. आता कसं ते ताई सांगेल कसं ऑर्डर करायचंय.
सो हे
वाव, हे बघा किती सुंदर आहे Lokmat Sakhi.
सो हे Lokmat Sakhi.
आणि हे तू स्वतः बनवलंस?
हो, हो. सो हे अ, अशा टाईपचे हे प्रॉडक्ट्स म्हणजे हे हा जसा कॉन्सेप्च्युअल प्रॉडक्ट्स आहेत, सो आपण अशा टाईपचे कॉन्सेप्च्युअल प्रॉडक्ट्स पण अ, बनवतो.
क्या बात आहे. हम्म. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी एक खास विषय घेऊन आलेली आहे आणि तो म्हणजे होम डेकोरचा. सगळ्यांनाच होम डेकोरची खूप गरज असते. तुमचं नवं घर असू देत किंवा तुम्ही नवीन घरात प्रवेश करणार असाल असू दे किंवा तुम्ही कोणीतरी नवीन घर बांधलं आणि त्याला गिफ्ट म्हणून वस्तू पाहत असाल तर हे सगळं कलेक्शन तुम्ही इथून खरेदी करू शकता. ते कसं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. जर तुम्ही हे सगळं कलेक्शन पाहिलं नाही तर तुम्ही सगळं मिस केलं, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. तर आज मी आली आहे नोवेल आयडियाज या ब्रँडला भेट द्यायला आणि इथे माझ्यासोबत आहेत माझी फ्रेंड अनिला. खूप खूप स्वागत अनिला डीके.
Hi, hi.
तुझं खूप सुंदर हे सगळं प्रोडक्ट आहे आणि खूप सुंदर काम करतेस तू.
Thank you, thank you so much.
आणि मुळात आहे ना मला हे खास आवडलेलं आहे की तू मराठमोळेपणा जपतेस.
हो.
आणि मी इकडचे सगळे प्रोडक्ट बघितले, ह्या सगळ्या प्रोडक्टमध्ये ना आपला अस्सल मराठमोळेपणा आहे आणि हेच मला खूप आवडलेलं आहे. आणि हे तू जे जपतेस ना त्यासाठी तुला धन्यवाद.
<laughs> सो आपला मेजर म्हणजे हा उद्देश हाच आहे की मराठी अ, परंपरा आणि संस्कृती जपणारे.
<laughs> सो हा
सो मेजॉरिटी प्रॉडक्ट्समध्ये तू पाहशील तर मराठी अ, हा बेज आहे आणि त्याच्या कल्चरला आपण पुढे घेऊन जात हे प्रॉडक्ट्स बनवतो.
येस. बरं, तू पुण्याची आहेस का?
नाही, मुंबईची.
मुंबईचीच आहेस वाटलं मला, तर मला असं वाटलं की त्या पाट्या वगैरे बघून थोडंसं वाटलं की <laughs> नाही.
हो, मी मुंबईची. <laughs> नाही. सो कुठेतरी मॉडर्न ट्रेंडी लुक आणि अगेन जो कस्टमाइज आपला जो पारंपरिक चालू आलेला वस्तू आहे त्यांना थोडा मॉडर्न ट्विस्ट देऊन देण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि त्या टाईपचे हे सगळे प्रॉडक्ट्स आहेत.
आणि हम्म.
सो प्रत्येक प्रॉडक्ट हा हँडमेड प्रॉडक्ट आहे. प्रत्येक पीस हा हाताने रंगवलेला असतो आणि we put in a lot of love while making this products. तर तुम्हाला हे सगळे नक्की कलेक्शन आवडेल. अ, सुरुवात करूया.
आपण सुरुवात करूयात, पण म- पण मला सांग इकडच्या प्रोडक्टची स्टार्टिंग प्राइस काय आहे आणि लास्ट टू लाईट प्राइस काय आहे?
सो स्टार्टिंग प्राईस आम्ही अगदी सिक्स्टी रुपीजपासूनचे काही प्रॉडक्ट्स आहेत आपल्याकडे.
क्या बात आहे,
अ, हे आम्ही एवढे लो प्राईस अशासाठी ठेवलेत की रिटर्न गिफ्ट वगैरे जेव्हा लहान मुलांचे बर्थडेज असतात किंवा अशा टाईपचे जेव्हा इव्हेंट्स असतात तेव्हा आपल्याला ते लागतात. आणि हायर एंड म्हणशील तर आता रेडीली अवेलेबलमध्ये एक पस्तीसशे दोन चार हजारपर्यंतचे वगैरे रेंज असते आपली.
क्या बात आहे. म्हणजे अगदी खिशाला परवडणाऱ्या किमतीत तू देतेस हे सगळं.
येस. आणि बाकी तर तुम्हाला जसं कस्टमाइज करून हवंय किंवा तुम्हाला काही स्पेसिफिक साईजप्रमाणे हवंय, मग ते साईज आणि डिझाईनप्रमाणे त्याच्या प्राइजेस चेंज होतात.
दे वाढ चेंज होतात.
हो.
सो आता आपण आहे ना फ्रीज मॅग्नेट पासून बघूयात काय काय तुझ्याकडे आहेत.
नक्कीच. येस. सो हे अ, ह्या पॅनलवर तुम्ही पाहाल तर सगळे आपले फ्रिज मॅग्नेट्स आहेत.
हम्म. आणि किती सुंदर आहे, म्हणजे आपण बघू शकतो की अन्न हे पूर्ण ब्रह्मापासून आपण सुरुवात करूया.
हां. येस. हां.
किती सुंदर आहे ते.
अन्न हे पूर्ण. सो हे जसं तुम्ही पाहाल हे सगळे किचन रिलेटेड मॅग्नेट्स आहेत. सो त्याच्यात जसं अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, अन्नपूर्णा मंत्र आहे, वदनी कवळ हे छोट्या मॅग्नेट फॉर्मॅटमध्ये आहे.
हा, आणि हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्याच घरात राहतो.
अ, स्वामींचे तर हो, त्याचे पण म्हणजे भिवू नकोस पण आहे आणि हे घर स्वामींचं पण आहे.
किती सुंदर आहे. आणि हे अ, ज्याचं कोणाचं घर नवीन असेल ना त्यांना आपण हे दिलं तर ते पण किती खुश होतील.
हो. आणि हे म्हणजे कसं सतत आपल्या नजरेसमोर किचनमध्ये जसं लेडीज खूप वेळ खूप काळ किचनमध्ये असतात, सो या गोष्टी सतत आपल्या नजरेसमोर राहू शकतात.
कारण असं हम्म हम्म राजमुद्रा किती सुंदर आहे, म्हणजे असं वाटत नाही की ती लाकडी आहे असं वाटत पण नाहीये ते.
अशा त्या राजमुद्राच्या मॅग्नेट्स आहेत ते. हां.
आणि हम्म
हां, त्याला तो कॉपर इफेक्ट दिलेला आहे आम्ही. सो हे मॅग्नेट फॉर्मॅटमध्ये आहे. आणि त्याचबरोबर हे आपले जसे अ, गणपती आहे, कृष्ण आहे, म्हणजे हे सगळे धार्मिक अ, बऱ्याच लोकांना इंटरेस्ट असतो त्या टाईपचे सगळे प्रॉडक्ट्स आहेत.
खूप सुंदर आहे.
मग अ,
मी तुला मगाशी पुण्याची आहे का म्हणाली ते हे सगळं वाचून, म्हणजे बायकोच्या हातचा चहा, चहाला वेळ नसतो पण वेळेला चहा हवाच.
<laughs> सो हे येस, हे म्हणजे अगदी जे खरोखर चहाप्रेमी किंवा चहा कॉफी ज्यांना फार त्याचं हे आहे, सो हे किचनमध्ये लावायला खूप छान दिसतात.
हम्म
आणि आम्ही जनरली कलर स्कीम पण अशी घेतो ना व्हायब्रंट की ते कुठल्याही सरफेसवरती तुम्हाला लांबूनच उठून दिसेल अशा टाईपचे ते प्रॉडक्ट्स आहेत.
हम्म हम्म खूप सुंदर आहे. आणि हे असं
त्याचबरोबर हां, हे पण हे म्हणजे अ, ह्याच्यामध्ये हां आपले अ, घरातले सगळे ते अ, चमचे आणि ते सगळे अ, हे आहेत.
आईचं स्वयंपाकघर.
सो त्याच्यावरती अगेन किचन रिलेटेड मेसेजेस आहेत.
हम्म
आईचं स्वयंपाकघर, मॉम्स किचन वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे.
किती सुंदर आहेत. आणि याचबरोबर गुड वाईब्स ओनली वगैरे हे आपण ऑफिसमध्ये वगैरे पण वापरू शकतो मॅग्नेट, है ना?
येस. सो हे तुमच्या ऑफिस डेस्कवरती तुम्ही लावू शकता. रिटर्न गिफ्टमध्ये कोणालाही द्यायचं असेल.
हम्म
सो चहा आणि हे तर झालंच, म्हणजे जर तुम्हाला काही बिअर प्रेमी कोण असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा.
<laughs> क्या बात आहे. सो मी तुम्हाला काही सजेस्ट नाही करणार आहे. <laughs> अ, हे बघा आपण हं.
<laughs> हां, सो हे अ, आता मी म्हटलं तसं स सध्याचं जे यंग जनरेशन आहे त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी मोटिवेशन लागतं आणि सतत त्यांच्या नजरेसमोर मोटिवेशन असलं पाहिजे.
किती सुंदर आहे हे पण. हं.
सो हे त्या टाईपचे असे मोटिवेटिंग वॉल हँगिंग्ज आहेत, जे तुम्ही म्हणजे तुमच्या मुलांच्या डेकॉरमध्ये वगैरे कुठेही लावू शकता.
हं. खूप सुंदर आहे.
सो हे सगळे म्हणजे वेगवेगळे छान मोटिवेटिंग मेसेजेस आहेत. रिटर्न गिफ्ट म्हणून पण तुम्ही हे यूज करू शकता कोणाला द्यायचे असतील तर.
हं.
आणि ह्याच्यामध्ये दोन चार वेगवेगळ्या सायझेस पण आम्ही बनवतो. सो मेसेजेससुद्धा कस्टमाइज करता येतात आणि काय हवं असेल तर कलर्सच्या हिशोबाने पण असे.
खूप सुंदर आहेत. आपण अ, अजून भरपूर गोष्टी बघणार आहोत. याचबरोबर हे तर आपण आता मगाशी बघितलंच ना, पण हे मॅग्नेटच आहे.
हो हो. सो हा नाही, हे वॉल हँगिंग आहे. सो आता किचनच्या डोरवरती वगैरे तुम्हाला लावायचं असेल किंवा असं काही कुठे, येस, मॅग्नेट फॉर्मॅट.
हम्म. दोन प्रकार मिळतात म्हणजे एक मॅग्नेट आणि एक आणि
हां, आणि हे जसं वॉल हँगिंग प्रत्येकाला किचनच्या मॅग्ने म्हणजे मॅग्नेट म्हणून वापरायला आवडत नाही. सो आपण हे वेगवेगळ्या कॉन्सेप्टचं आणलंय.
हे पण सेम आहे ना, असं म्हणजे घरात लावण्यासाठी.
येस, सो हे कुठल्याही तुमच्या कुठल्याही कॉर्नरला वगैरे तुम्ही असं हँग करू शकता आणि वेगवेगळे home related, family related messages आहेत. सो कोणाला गृहप्रवेश किंवा असं कुठल्याही हाऊस वॉर्मिंगच्या उद्देशाने पण म्हणजे रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता तुम्ही.
हम्म. ह्याच्यासाठी हवं असेल देऊ शकतो.
येस, हे सगळे की होल्डर्स आहेत.
हे पण किती सुंदर आहे.
सो ह्याच्यामध्ये हे वे वेगवेगळे रंग तुम्हाला पाहायला मिळतील.
हम्म.
सो कलर आणि वेगवेगळे मेसेजेस आहेत.
आणि ना मुळात इकडच्या प्रत्येक प्रोडक्टचे कलर्स एवढे अट्रॅक्टिव्ह आहेत ना, आणि कलर्स तर आहेतच अट्रॅक्टिव्ह, आणि त्याच्यावर जे व्हाईट कलरचं हे काम आहे खरंच खूप सुंदर आहे.
कलर्स, येस, कॉन्ट्रास्ट बसतं ते. हां, आणि ॲक्च्युली कलर कलर्सच आमचा मेन यू एस पी आम्ही कलर्सच म्हणतो, कारण तो त्याच्यामुळे जो फ्रेशनेस येतो ना प्रॉडक्ट्सना, त्याच्याने जो म्हणजे वाईब्स क्रिएट होतात.
मला आवडलंय, प्रचंड आवडलंय. हम्म. कलरच. हम्म.
So we may majorly focus on that की कलर स्कीम खूप छान असली पाहिजे.
आणि आपलं अ, मराठी
हे कॅलेंडर, मराठी कॅलेंडर. सो ह्याच्यामध्ये आता हे वेगवेगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल आहे.
हम्म.
हे सहा इंचापासून अगदी हे मोठ्या अठरा इंचापर्यंत.
पर्यंत ही तिसरी साईज आहे, साईज आहे ना, आणि ही चौथी.
हां, ती चौथी.
वाव, खूप सुंदर आहे. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे जे आपले बारा महिने आहेत मराठी.
येस.
सो
आणि त्या महिन्यातला जो काय म्हणाल प्रायमरी सण त्या महिन्यात.
श्रावण, बरोबर ना, श्रावण श्रावण भाद्रपद, आपला भाद्रपदात गणपती पण असतो.
हां, हो हो,
सो गणपती बाप्पा येणार आहे लवकरच. आणि जर तुम्ही श्रावणात आता मंगळागौर येते, सो मंगळागौरसाठी जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल किंवा मंगळा ज्याची पहिली मंगळागौर असेल आणि तिला अ, येणाऱ्या सवासणींना काही गिफ्ट देण्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे.
येस, गिफ्ट म्हणून द्यायचं असेल. आणि अजून सायली तुला सांगते, हे सगळे जे काही प्रॉडक्ट्स आहेत ना, हे बरेचसे लोकं आमच्याकडनं त्यांच्या रुखवतात ठेवण्यासाठी घेतात. सो ज्यांची लग्न होणार असतील ते पण रुखवतामध्ये ठेवण्यासाठी वगैरे हे प्रॉडक्ट्स म्हणजे बरेच जण आमच्याकडनं त्या पर्पजने पण घेऊन जातात.
हो, घेऊ आणि परफेक्टच आहे हे. रुखवात एकदम अट्रॅक्टिव्ह बनवायचं असेल ना, आपण बघू शकतो हेच किती त्यांना मिळालेले प्र हे आहेत, अवॉर्ड्स मिळालेले आहेत आणि खूप सुंदर.
हो. येस. अवॉर्ड्स आहेत. <chuckles> येस.
मला सांग की तुला हे सगळं सुचतं कसं आणि सुचलं कसं?
सो बेसिकली आम्ही मी इंटिरियर्सच्या बॅकग्राऊंडमधनं आहे. सो इंटिरियर्स मध्ये काम करता करता कलाक्षेत्र.
म्हणजे कलाक्षेत्रच. आत्ताच आपली वारी झालेली आहे पंढरपूरची आणि आत्ताच आपली एकादशी झालेली आहे आषाढी.
येस. हो. आषाढी एकादशी.
आणि जर तुम्हाला खरंच आपल्या वारकऱ्यांना काही भेटवस्तू द्यायची असेल तर हे तुम्ही नक्की द्या आणि त्या माऊलीला सुद्धा खूप छान वाटेल आणि आपल्या पांडुरंगाला सुद्धा खूप छान वाटेल.
हो.
हे गिफ्ट खूप आवडेल मला स्वतःला, हे प्रचंड आवडलेलं आहे आणि एवढं सुंदर आहे ना, म्हणजे जेव्हा मी आतमध्ये एंटर केलं तेव्हा माझं सगळ्यात पहिलं या प्रोडक्टवर गेला, कारण एवढा माऊली सुंदर फ्रेम आहे ना ही, मला प्रचंड आवडलेली आहे आणि खूप सुंदर आहे आणि स्वस्त आहे, मुळात खूप स्वस्त आहे, रिझनेबल रेटमध्ये.
नक्कीच, नक्कीच. येस. <chuckles> हां. लक्ष तिकडे गेलं. हो. येस.
अ, दुसऱ्या गोष्टी म्हणजे आपण इकडे फ्रेम्स बघू शकतो, किती छान छान वेगवेगळ्या फ्रेम्स आहेत.
हां, सो ह्या सगळ्या अगेन म्हणजे वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्सवरती केलेल्या फ्रेम्स आहेत. जसं आता हे सरस्वती मंत्र आहे, कराग्रे वसते लक्ष्मी मंत्र आहे. सो ह्या सगळ्या अ, तुमच्या होम डेकॉरमधल्या कुठला अ, हे फुल काचेच्या फ्रेम्स आहेत.
हे वेगळं आहे ना, पण हे काचेचं आहे ना? हां, ह्या सगळ्याच आहेत का?
सगळ्या काचेच्या फ्रेम्स आहेत आणि अ, त्याच्यामध्ये आता हे जसं ह्याच्यात वेगवेगळे मंत्र दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
जसं इथे वक्रतुंड आहे. आता मगाशी आपण जी राजमुद्रा पाहिली ती बऱ्याच जणांना असं पूर्ण डेकॉर फॉर्मॅटमध्ये हवी असते.
ती इथे मोठ्या फ्रेममध्ये.
सो आपण ही ती काचेच्या फ्रेममध्ये पण दिलेली आहे.
हम्म.
ढाल आहे काचेच्या फ्रेममध्ये. सो हे हां, अशा टाईपचे सगळं.
स्वामींचं फ्रेम आहे.
मग हे स्वामींचे पण अ, सगळे हे सगळे वॉल हँगिंग्ज आहेत.
हम्म.
सो कोणाकडेही तुम्ही अ, गृहप्रवेश किंवा असं कुठल्याही कार्यक्रमाला जात असाल किंवा पहिल्यांदा कोणाच्या घरी आपण जर काहीतरी घेऊन जातो, तशा सगळ्या ओकेजन्सना हे घेऊन जाण्यासाठीचे बेस्ट प्रॉडक्ट्स आहेत.
हम्म.
मग हे आमचं अ, म्हणजे हॉट सेलिंग प्रॉडक्ट आहे अ, सरस्वतीचे फ्रेम्स.
हे ना, कारण ह्याच्यावरची प्राजक्ताची फुलं किती सुंदर वाटतात, मला हे पण आवडलं.
आणि येस. सो हे ह्याच्यात दोन प्रकार येतात. एक हे बॉर्डर सकट येतात, एक हे प्राजक्ताच्या फुलासकट येतात. आणि हे जे प्रॉडक्ट्स आहेत ना, हे लग्नाच्या रिटर्न गिफ्टसाठी वगैरे आमच्याकडनं खूप लोक घेऊन जातात.
खूप सेल. हम्म.
रिटर्न गिफ्ट म्हणा किंवा अ, असं आपण टोकन जे देतो कोणाला मानपान करण्यामध्ये वगैरे.
हम्म. हम्म. बरं, आणि हे सगळ्यात सुंदर प्रोडक्ट आहे बरं का, म्हणजे तुम्ही नेमप्लेट शोधत असाल ती पण अशा फॉर्मॅटमध्ये आपल्या मुंबईत, तर तुम्हाला ताईला कॉन्टॅक्ट करायचं. आता कसं ते ताई सांगेल कसं ऑर्डर करायचं आहे.
येस. हो, सो हे सगळे कस्टमाइज प्रॉडक्ट्स आहेत. सो आपण ऑनलाईन कस्टमाइज प्रॉडक्ट्स आहेत. आपण ऑनलाईन ह्याच्या ऑर्डर्स घेतो. सो इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सॲपच्या थ्रू तुम्ही कनेक्ट होऊ शकता आणि मग आम्हाला तुमचे डिटेल्स दिले का.
इंस्टाग्राम I D पण सांग.
इंस्टाग्राम I D आहे novel N O V E L dot ideas I D E A S underscore. So हे आमचा हा लोगो आहे, हा तुम्हाला म्हणजे इन इंस्टाग्रामवर लगेचच दिसेल आणि म्हणजे तुम्ही त्याच्यावरनं आम्हाला डी एम वगैरे करू शकता.
हम्म.
आणि फोन नंबर पण सांगते, फोन नंबर आहे nine eight two zero two zero one zero seven four. ह्या नंबरवरती पण तुम्ही कनेक्ट करू शकता. व्हॉट्सॲप केलं तर तुम्हाला सगळे डिटेल्स आम्ही पाठवू.
ओके.
आणि हे सगळे म्हणजे कस्टमाइज प्रॉडक्ट्स आहेत. सो तुम्हाला बेसिकली काय एक्सपेक्टेड आहे तुमच्या नेमप्लेटमधनं ते तुम्ही सांगितलं की आम्ही ते डिझाईन करून देतो आणि मग प्रोसेस करून एक आठवड्याभरात आपल्याला हे प्रॉडक्ट्स रेडी होतात.
हम्म. आता आपण हे पण बघूया, वदनी कवळ घेता आणि हे केळीच्या पानात जर तुम्हाला केळवणासाठी कोणाला द्यायचं असेल तर खूप बेस्ट ऑप्शन आहे.
येस, हो,
किंवा जर तुम्हाला तुमच्या आईला काही गिफ्ट द्यायचं असेल, तुमच्या सासूबाईंना काही गिफ्ट द्यायचं असेल किंवा एका नव नव्या नवरीला काही गिफ्ट द्यायचं असेल तर हे परफेक्ट असू शकतं.
ते येस,
कारण की किचन म्हटलं ना की बाई आणि किचन हे वेगळं समीकरण आहे आणि <laughs> कोणी कितीही बिझी असू दे, कोणी काहीही करू दे, पण प्रत्येक बाई ही किचनमध्ये जातेच आणि तो तिचा हक्क असतो.
वेगळंच वेगळंच आहे. <laughs> असतं, जातेच जाते. येस.
आणि त्यासाठी तिला जर काही हे तुम्ही एखाद्या बाईला दिलं ना तर खुश होतात.
आणि हे अगदी अगदी. आणि हे ना एक मध्यंतरी एका कोणीतरी आमच्याकडनं लहान मुलांचं ते अन्नप्राशन का म्हणतो माहिती, पहिल्यांदा त्याला आपण काहीतरी खाऊ घालतो मुलांना, लहान बाळांना, त्याच्यासाठी एका म्हणजे कोण एका क्लायंटने आमच्याकडनं त्या पर्पजसाठी घेतलेलं.
हा, अन्नप्राशन, अन्नप्राशन. हम्म. हम्म. ओके,
सो तसंही काही ओकेजन असेल तर हे नक्कीच आपण तुमच्या डेकॉरमध्ये वगैरे यूज करू शकतो.
नक्की आपण ट्राय करू शकतो. आता आपण रक्षाबंधनचं बघूया.
हां, सो रक्षाबंधनसाठी आमच्याकडे थोडेफार काही प्रॉडक्ट्स आम्ही स्पेशल आणले, अगदी खास असे रक्षाबंधनच्या थीमवरती.
हम्म. हम्म.
सो भावा बहिणींचे, आता ह्याच्यात पाहाल तर दोन बहिणी आहेत, बाकी हे बहीण भाऊ बहीण भाऊ असे आहेत.
हम्म. हम्म.
सो अशा टाईपचे प्रॉडक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये त्याच्या रिलेटेड मेसेजेस आहेत बरेचसे. सो हे तुम्ही व्हॉट्सॲप वगैरे केलं तर आम्हाला तुम्हाला डिटेल काय असतील ते मेसेजेस वगैरे पाठवता येतील.
हम्म.
हे बघा, हे पण आहे.
खूप सुंदर आहे ना.
वेगवेगळे असे. आणि त्याचं म्हणजे अगेन कलरफुल यूज केलेले आहेत सगळे वेगळे वेगळे.
हम्म. आणि याचबरोबर हे पण खूप सुंदर आहे.
सो जेवढा त्याचबरोबर हां, हे असे पोलोराईड फोटो फ्रेम्स आहेत. हे सुद्धा सध्याच्या रक्षाबंधनच्या थीमवर हे प्रॉडक्ट्स आमच्याकडे अदरवाईज सुद्धा अवेलेबल असतात, पण हे आत्ता करंटली आम्ही रक्षाबंधनच्या थीमवरती हे दाखवले.
हम्म.
आणि अगेन हे पण आहेत त्याच्याबरोबर. सो हे जसं Best brother or sister in the world. So हे असं ग्लोब फॉर्मॅटमध्ये वगैरे अशा टाईपचे प्रॉडक्ट्स आहेत.
हम्म. हम्म.
आणि हे हो आणि हे पण आहेत असे मॅग्नेट्स.
हे पण दाखव. हे
सो आम्ही म्हणजे इथे असंच दाखवलं आहे कॉम्बो करून एखादा हॅम्पर टाईप कर हां हॅम्पर टाईप जर तुम्हाला क्रिएट करायचा असेल तर जसं आहे आम्ही केलेलं आहे, एक पोलोराईड फोटो फ्रेम आहे, एक हे मॅग्नेट आहे, एक चॉकलेट आणि एक राखी.
फाय हंड्रेडचा.
सो तुम्हाला भावाला द्यायचं असेल तर अशा टाईपचे आम्ही हॅम्पर्स देऊ शकतो.
हे कितीला मिळेल? फाय हंड्रेड.
हे फाईव्ह हंड्रेडमध्ये हे हॅम्पर मिळेल आणि सेम कॉन्सेप्टवरती आपण बहिणींसाठी पण क्रिएट करू शकतो.
येस, पण करू क्रिएट करू शकतो.
येस.
येस.
सो अशा टाईपचे हे सगळे प्रॉडक्ट्स आहेत. जसं रक्षाबंधन येते तर आता सगळ्यांना वेध लागले ते म्हणजे गणपतीचे.
तसा गणपती बाप्पाचे.
सो गणपती बाप्पाच्या बॅकड्रॉपसाठी आम्ही जरा काही कॉन्सेप्ट क्रिएट केलेत.
ओके.
सो अशा टाईपचं कुठलंही तुम्ही फॅब्रिक किंवा कागद घेऊन मागे हे बॅकड्रॉप क्रिएट करू शकता आणि आम्ही हे असे वेगवेगळ्या प्रकारचे कटआउट्स देतो.
बॅकड्रॉप.
सो हे जसं आता प्रणम्य शिरसा देवम ह्या मंत्राचं हे कटआउट आहे. सो हे बेसिकली तुम्ही फक्त असं तुमच्या त्या बॅकड्रॉपवरती क्रिएटिव्हली अरेंज करा, बाजूला फुलांची लडी सोडा किंवा काही फुलं पेस्ट करा आणि तुमचा बॅकड्रॉप फुल्ली रेडी होतो विदिन मिनिट्स.
हम्म. क्या बात.
सो हे ज्यांना ज्यांच्याकडे वेळ नाही आहे पण त्यांना काहीतरी सुंदर करायचं आहे तर ते हे अशा टाईपचे बॅकड्रॉप्स नक्कीच क्रिएट करू शकतात. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र पण येतात आणि आपण साईजसुद्धा कस्टमाइज करून देऊ शकतो.
हो. तर आपण गणपती बाप्पाचे पण सगळे प्रोडक्ट बघितलेले आहेत आणि मला प्रचंड आवडलेले तुझं products.
Thank you so much. आणि सायली, तू खास आज माझ्यासाठी इकडे आलीस, माझ्यासाठी हा व्हिडिओ करायला, म्हणून मी तुमच्यासाठी खास बनवलेलं एक प्रॉडक्ट आहे. सो हे
वाव, हे बघा किती सुंदर आहे Lokmat Sakhi.
सो हे Lokmat Sakhi.
आणि हे तू स्वतः बनवलंस?
हो हो. सो हे अशा टाईपचे हे प्रॉडक्ट्स म्हणजे हे हा जसा कॉन्सेप्च्युअल प्रॉडक्ट्स आहेत, सो आपण अशा टाईपचे कॉन्सेप्च्युअल प्रॉडक्ट्स पण बनवतो ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या थीमवरती आपण काम करून, म्हणजे ज्या थीमचे आहे त्या टाईपचे त्याचे इमेजेस आणि घेऊन त्या टाईपचा मेसेज घेऊन आपण असे कॉन्सेप्च्युअल प्रॉडक्ट्स सुद्धा क्रिएट करतो.
क्या बात आहे. हम्म. क्या बात आहे. मी बघू शकते एक मिनिट.
सो तुम्हाला येस
सो मला खूप आवडलंय आणि एकदम म्हणजे आम्ही जे काम करतो कॅमेरा समोर आम्ही असतो आणि ते तू मांडलंयस आणि ह्याच्यापेक्षा कामाची मोठी पावती असूच शकत नाही आणि मला खरंच खूप आवडलंय.
येस असूच शकत नाही. Yes.
Thank you so much आणि मनाला भावलंय सुद्धा हे.
मी मी ह्याच्या कॉन्सेप्ट्सवरती अजून काही एक दोन वस्तू बनवलेल्या, फक्त एक झलक म्हणून दाखवते.
हम्म.
सो जसं हे तुमचं आता इन्फ्लुएन्झर किंवा असं कॅमेरामॅन अशा टाईपच्या कॉन्सेप्टवर आहे, तसंच हे आहे, हे डॉक्टरच्या थीमवरती बनवलेलं आहे.
येस.
सो बँडेड म्हणा, स्टेथोस्कोप म्हणा, अशा टाईपचे हे डॉक्टरच्या थीमवर बनवलेलं फ्रेम आहे.
हम्म.
अजून एक आहे, ही म्हणजे ही एखाद्या पत्रकाराला वगैरे देण्यासाठीची हे.
बघू किती सुंदर आहे हे, खूपच सुंदर.
सो हे अशा टाईप म्हणजे कॉन्सेप्च्युअल प्रॉडक्ट्ससुद्धा आपण बनवतो.
हम्म.
सो काही असं हवं असेल तरी पण तुम्ही नक्की कनेक्ट करू शकता.
क्या बात है!
आपण स्पेसिफिकली कस्टमाइज प्रॉडक्ट्स क्रिएट करू शकतो, असं आहे.
करून पण देऊ शकतो. क्या बात है! मला खरंच खूप आवडलेले आहेत हे प्रॉडक्ट आणि खरंच खूप वेगळं काहीतरी आहे.
येस. <chuckles> हो.
आणि मुळात मी पहिलंच म्हणाले तसं की तुम्ही मराठमोळेपणा जपता, त्यामुळे तुम्हाला त्यासाठी धन्यवाद. आणि मंडळी, हे सगळे प्रोडक्ट ना स्वस्त मस्त रेंजमध्ये खिशाला परवडणारे आहेत, त्याच्यामुळे अगदी महागातले नाही आहेत.
Yes.
तुम्ही हे सगळे प्रोडक्ट खूप कमी पैशात आणि सुंदर सुंदर तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. त्याच्यामुळे जर तुम्हाला खरेदी करायचं असेल, मगाशी जसं तू सांगितलंस तसं तुम्ही इकडनं ऑर्डर करू शकतात.
Yes.
ऑनलाईन पद्धतीने ऑर्डर करा, इंस्टाग्रामवरनं ऑर्डर करा किंवा तुम्ही व्हॉट्सअपवरनं सुद्धा हे सगळं ऑर्डर करू शकतात. मला तर हे कलेक्शन खूप आवडलं आहे, मी इकडनं खूप शॉपिंग करून जाणार आहे आता. तुम्हाला आवडलं असेल नक्की इकडनं नक्की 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 खरेदी करा. आणि तुला thank you so much आणि तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you Sayali. आणि तुमचं आणि Lokmat Sakhiचं पण खूप खूप आभार की तुम्ही येऊन माझ्या म्हणजे प्रॉडक्ट्सना एवढं हे करून कव्हर करून हा व्हिडिओ क्रिएट केला, त्यामुळे thank you so much.
हम्म. आणि तुलाही thank you.
Yes.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. बरं, अजून एक गोष्ट, सो आमचे व्हिडिओ तुम्ही नेहमीच बघत असतात आणि तुम्ही छान छान कमेंटसुद्धा करत असतात, तर अशाच काही कमेंट तुम्ही आम्हाला करायच्या आहेत की कोणत्या विषयावर आम्ही व्हिडिओ बनवू शकतो. असेच काही व्हिडिओ तुमच्या डोक्यात असतील तर ते आम्हाला नक्की सुचवा. आणि आजचा निरोप मी तुमचा इथेच घेते. Thank you so much.